पुन्हा वावरात येतात. खेळायचं म्हणलं की मिळून मिसळून खेळणार वगैरे, मोबाईल असला, पाणी असलं. तशी नुसती भांडणं आहे दोघींची, तुझं माझं पट कर म्हणा, तसं असतं यांचं. पिऊ, कुठं गेलंय पाणी? अर्ध्यापर्यंत गेलंय का? त्यांना पाणी बघायला लावलं होतं. असं ढगाळ वातावरण झालेलं आहे. तुमच्याकडे कसं आहे वातावरण ते नक्की कमेंट करून सांगा. शांत. रोडचं काम चाललेलं आहे, त्यामुळे झाडं कापायचं चाललेलं आहे, त्याच्यामुळे आवाज येतो. माती खेळू नका, तिथं कोथिंबीर धन टाकलेलं आहे. माती नका घेऊ तिथली. माती नका घेऊ. कशी माती खेळती. दिदा, माती नको हे करू बाबू. माती खेळू नको, हात उकलन ते उन्हाळ्यामध्ये लागत, कोरडी पडती. इतकी माती खेळ केली, दुसरी लगेच माती खेळायला लागती. कळलं का? कसलं भारी हिरवागार परिसर दिसतोय बघा.
अजून 2 महिनाभर दिसेल एवढं हिरवगार सगळे कांदा वगैरे. अंगावर तिथं पूर्ण वल्ली झाली. अशा टोप्या ठेवल्या. बारा दे बरं पिऊ खाली. बारा दे ना खाली. बारा दे खाली. नीट सरळ दे.
मला पण माहिती आहे.
इकडे द्यायचे मार दे इकडे चला. बघ येऊ इथं. कोथिंबीर उगली, गवार लावलेली उगली. धर धर खात. कॅमेराला हात लावू नको, चालू आहे, जाऊ दे वरती. तुम्ही बारा देते.
धलो धलो.
5 मिनिट हातात तर धरशील का नाही?
बंद कसं काय केलं?
बंद नाही, चालूच आहे सर.
दाखव. धर धर मग, धर धर. मस्त शेत.
टपारे.
काय बोललो मम्मी? टपारे तुला बोलले, तुला मला नाही कोणी. आता पाडे.
पिला फ्रीज मध्ये बाटले नाही. फ्रीज मध्ये बाटल्या ठेवायच्या सगळ्या भरून गोळा करून.
नंतर.
एक आहे 5 लिटर वाली. 5 लिटर नाही, 2 लिटर वाली. मम्मी, 2 लिटर वाली एक होती फ्रीज मध्ये बॉटल. पण आमच्या दीदीने सांगितलंच नाही मला. पण माझी पिवची भांडण झाले होते. चप्पा चोरी आम चोरी चप्पा चोरी मसाला पाणी.
वरद उठला का नाही? वरद उठला का नाही?
उठला. आम्ही बॉटल
मग जा घरी. पळ जा त्याला खेळायला मग.
हाय तू एकटा खेळतो. ए दीदी, आपण दुसऱ्या घेऊन यायला पाहिजे रे. नको. आम चोरी चप्पा चोरी गरम मसाला पाणी पुरी. मी आणते तुम्ही. आम चोरी चप्पा चोरी गरम मसाला पाणी पुरी.
तो
सगळी
भिजली तर डोक्यात नको घालू केस तू आधीच जाड आहे आणि त्याच्यात अजून तू.
मम्मी.
हा, तू कर वल्ली लगेच. तिने केली लगेच तू. नको. केस केस वल्ली होत्यात, नको करू. तुझी केसच नेऊन कापणार आहे.
कोणाची?
तुझी. काय डोळ्यावर येत्यात तुला काहीच हे नका आता रबर नाही लावता येत, खेकडा नाही, क्लिप नाही, काहीच नाही ना.
मम्मी, मी खेळतो.
डोळं जाईन ना. पिहू, तुला कोणतं गाणं पाठ करायला लावलं होतं सरांनी?
चला चला गाऊ चला आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ, आनंदाचे गाणे,
झालं का पाठ?
चला चला गाऊ चला आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ, आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ, आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ, आनंदाचे गाणे, आनंदाचे.
बस बस बस, झालं, कळलं तुझं गाणं.
आनंदाचे गाणे, चला.
बरं, आता पळा पळा, घरी पळा.
मम्मा, आम्ही दुसऱ्या शाळेत.
चला गाऊ चला आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे.